दादा आता मुंबई महानगर पालिकेमध्ये महापौर पदावरून उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर चर्चा माहिती आहे आणि ठाकरेगड भाजपच्या पाठीशी असल्याची माहिती सध्या मला असं वाटत <coughs> अजून महापौर जाहीर झालेलं नाही कोणाच्या जागा किती आलेल्या हेही अतिशय सुस्पष्ट आहे असं असताना अशी चर्चा चालू आहे असं म्हणणं मला असं वाटतं हा हवेतला गोळीबार आहे अशी कोणतीही चर्चा नाही गायब वगैरे काही नाही सगळे लोक मान्य उद्योजींना भेटलेले आहेत आणि कल्याण मध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमच्यात गेले गद्दार यांच्या जवळपास सारख्या एक दोन जागेचा फरक एवढ्या जागा निवडून आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे शिवसेनेच्या आमच्या निवडून आल्यानगर शकांना काही धमक्या काही प्रलोभन अशा पद्धतीनं चालू आहे आणि म्हणून गायब नाही ते पण कल्याणमध्येच आहेत परंतु जनतेसमोर नाही एवढं नक्की चंद्रपूरमध्ये

उभा हो आधी राहिलेले ते नगरपालिकेला उभे होते ते त्याच्यामुळं यश काय त्यांचं फार मोठ अशातलं काही भाग नाही आधी अठावीस एकोणतीस जागा होतेच त्यांच्या आता दोन तीन जागा जास्त आल्या जिल्हा परिषदेला त्यांनी उमेदवार आधी उभे केलेलेच होते त्याच्यात राजकीय पक्षांनी निवडणुका लढणं किंवा एमआय लढणं याच्यात काही विशेष नवल नाहीये चंद्रकांत यांनी

आघाडी होण्याचा आमचे प्रयत्न आहेत शिंदे मला वाटतं मी सांगितलेलं आहे की उद्धव साहेबांकडून निवडून आलेले नगरसेवक मातोश्रीवर येतात आणि यांचे नगरसेवक ताज मध्ये जातात तेही तिथं कोणालाच भेटू दिलं जात नाही याचाच अर्थ अविश्वास आहे आणि जे यांनी पेरलेलं आहेच ते, पेर ते उगवायची भीती त्यांच्या मनात आहे म्हणून अशा पद्धतीनं कृत्य केलं जात असावं डॉक्टर संत्रा पाटील यांना परदेशात जाण्यापासून डोक्यात राहिलं आहे तसं लोकांना नोटीस त्यांच्या आध्यापर्यंत त्यामुळे त्यांना इमिनेशन वगैरे खरं तर चूक आहे मी त्यांची माहिती घेतली त्यांचा पासपोर्ट हा यू आहे भारताचा नाही आहे ते आपल्या भारताचे नागरिक नाही आहे तसे आणि त्याच्यामुळं अशा पद्धतीनं जर त्यांना रोखलं गेलं तर मला वाटतं भारत आणि युके या देशादरम्यानचे जे काही नियम कायदे असतात त्याचं पालन भारताचा हा विभाग करत नाही असं त्याचा अर्थ होईल मला नाही वाटत जास्त वेळ त्यांना इमिग्रेशन विभाग थांबू शकेल राष्ट्रवादी कार्यकर्त्यांमध्ये झालं त्यामध्ये मंत्री महाने यांचे पुत्र विकास गोगाले आणि पुणे महेश गोगाले यांना अद्याप अटक झाली आहे आणि उच्च न्यायालयाने रायगड पोलिसांना हा प्रश्न उपस्थित केलेला मला असं वाटतं हे तुम्ही बघितलं पाहिजे की सत्ताधारी पक्षाचे लोक कशा पद्धतीनं राजकीय हितासाठी खुनापर्यंत येत आहेत गुन्हेगारी कोणत्या वृत्तीपर्यंत गेलेली आहे की मंत्र्यांचे मुलं त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत आणि कायद्याचे हात त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही पोलीस कशी एकांगी काम करतात हे त्या उदाहरणान लक्ष लक्षात येतात मात्र नाही न्यायालयाने प्रश्न उपस्थित केला पण पोलिसांनी पुलिस कारवाई काय केली हा पण प्रश्नच आहे ना आ, आता मला असं वाटतं शिवसेना सव्वीस ठिकाणी दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि त्यांच्या शिवसेनेपेक्षा या संभाजीनगरात आमच्या शिवसेनेनं मतदान जास्त घेतलेलं आहे त्यांनी धन संपत्तीचा पूर्ण वर्षाव केला इथे त्यांचे मंत्री आमदार खासदार एवढी शक्ती असतानाही ते बाराच्या वर गेले नाही आमच्याकडे ही कोणतीच शक्ती नसताना आम्ही सहा पर्यंत पोहोचलेलो आहे तरी तुम्ही नेसताना शिवसेना झाली नसेल तर मला वाटतं तुम्ही मूर्खाच्या नंदनवनात वावरत आहात तसंच वावरत राहा तुमच्या आता त्याला थोडी आम्ही थांबवू शकतो करतात आता लोक काही जात आहेत काही येत आहेत त्याला आम्ही नाही थांबवू शकत ज्याची ज्याची जी इच्छा आहे त्यांनी तसं करावं आता दत्ता गोडेंना विधानसभेची उमेदवारी दिली आता नगराध्यक्षाची उमेदवारी दिली याच्यावरती दत्ता गोड्यांसाठी पक्षाने काय केलं पाहिजे आज शिवसेनेची बैठक जे ठाकरे त्यांच्या पक्षाचं ते ठरवतील आपण काय घेणार त्याच्याशी ठाणे जे आहे ते ठाणे महानगर परिषदे ते दोन वर्ष महाप्रभाची मागणी केली आता मुंबईत कसं करतायत ते तसं ते ठाण्यात करतायत परंतु भाजप ही दुटोंडी गांडव्यासारखं बोलतोय ना परवाच भारतीय जनता पार्टी म्हटलं की आम्ही विरोधी पक्षात बसायची तयारी आज म्हणतात महापौरपदाची दोन वर्ष महापौरपद या दुतोंडी गांडव्यासारखं भाजप तरी का बोलतायत परवाच भाजपच्या ठाण्याच्या लोकांनी सांगितलं की आम्ही विरोधी पक्षात बसू आणि आज म्हणतात की दोन वर्षाचं महापौरपद मिळायला पाहिजे आमची तयारी सगळ्या जागेवर लढण्याची आहे काही ठिकाणी काँग्रेसशी आघाडी व्हावी प्रयत्न चालू आहे काँग्रेसची आघाडी झाली तर काही प्रमाणात सीट जा कमी पूर्ण त्रेसष्ट जागा आम्ही लढू शकतो सत्रांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे त्यामध्ये ते म्हणाले की इंजेक्शन गोळ्या औषधी सुई सगळं आमच्याकडे आम्हाला मतदान नाही कोर्टाने त्याच्याविषयी कारवाई करायला निवडणूक आयोगाला सांगितलेलं आहे त्यांनी एक प्रकारे मतदारांना धमकी दिलेली होती एका सामाजिक कार्यकर्त्यांनी न्यायालयाचा दरवाजा त्याच्यासाठी ठोठावला कारण निवडणूक आयोगाने त्याची दखल घेतली गेली नव्हती आता तरी निवडणूक आयोग त्याची दखल घेईल असं वाटतं आहेत

मी निवडणूक प्रचारात होतो मला फोन आला होता प्रत्यक्ष पत्र मला उशिरा प्राप्त झालेला आहे त्याच्यामुळं वाढवून माझी स्वतंत्रपणे हेरिंग घ्या अशा प्रकारची मागणी मी राज्य निवडणूक आयोगाला केलेली आहे आणि मला असं वाटतं आता हा एक सबळ पुरावा माझ्याजवळ पुन्हा एक उपलब्ध झालेला आहे तलवार फिरवणं अयोग्य असं मला वाटत नाही पण तो सार्वजनिक ठिकाणी अशा पद्धतीनं नुसती हवेत तलवार फिरवणं हे चुकीचं आहे माझ्या माहिती पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे पण सगळे जे कोणी आरोपी सगळ्यावर गुन्हा दाखल केलेला नाही ज्यांनी ज्यांनी फिरवले त्यांच्यावर तो गुन्हा दाखल झाला पाहिजे